स्वर्गीय प्रमिलाबाई देशमुख यांच्या स्मृतिप्रित्यर्थ श्री सद्गुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाला 10,001 रुपये भेट. दान हे सत्पात्री असावे, देवीदास शर्मा. खामगाव शहरातील सतीफैल भागातील श्री सद्गुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष देवीदास उर्फ मुन्नाभाऊ शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली मागील 24 वर्षापासून मंडळाच्या माध्यमातून अनेक धार्मिक व सामाजिक जनसेवा, रुग्णसेवा असे अनेक उपक्रम अखंडपणे निस्वार्थ पारदर्शक भावनेतून मुख में हो राम नाम राम सेवा हात में हे ध्येय घेऊन कार्य करत आहेत. मुन्नाभाऊ यांचे पारदर्शक सेवा कार्य पाहून त्यांच्या या कार्याला खारीचा वाटा म्हणून भजनी मंडळाच्या संस्थापक एकनिष्ठ सदस्या मंडळ स्थापने आधीपासून मुन्नाभाऊ शर्मा यांच्यासोबत राहून प्रत्येक कार्यात तन मन धनाने पुढे राहून सहभागी राहणाऱ्या स्वर्गीय प्रमिलाबाई आनंदराव देशमुख यांच्या स्मरणार्थ श्री प्रल्हादभाऊ देशमुख, विनोदभाऊ देशमुख व देशमुख परिवाराच्या वतीनं दिनांक 5 ऑगस्ट 2024 रोजी रविवारी भजनी मंडळ भजनाचे साहित्य घेण्याकरता व सामाजिक कार्यकर्ता 10,001 रुपये देणगी देण्यात आली. या प्रसंगी भजनी मंडळाचे सर्वेसर्वा संस्थापक अध्यक्ष देवीदास शर्मा, विनोद सुकाळे, अरुण कडवकर, दिलीप झापर्डे, प्रल्हाद भाऊ देशमुख, विनोद भाऊ देशमुख, लालाजी सांगळे, बंटी देशमुख, विकी देशमुख, टिपू देशमुख, आशाबाई अंधारे, पार्वतीबाई सुकाळे, मंगला बावस्कर, संगीता देशमुख, शालिनीताई देशमुख, वर्षाताई देशमुख, गायत्री देशमुख व देशमुख परिवार भजनी मंडळाचे सदस्य हजर होते, अशी माहिती श्री सद्गुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाच्या वतीनं देण्यात आली आहे.